जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि आत्ता एक पावसाची चांगली सळक येऊन गेली आणि भाजी काढायचं काम सुरू होतं. चांगलं काम चालू होतं आमचं. आता बघा पहिल्यासारखं नाही, उपटताना सगळे हातांनी सटताय.
सगळे आता तोंडाने घ्यायचे.
जळून दाखव मग कसं होते. पहिले अशी बुस बुस उपटत होती चांगली, पण आता हात चिकट होत आहे. तरी पण आमचे मेंबर काही थांबण्याच्या याच्यात नाही आज, कारण आज तिला उपटायचंच आहे, लग्नाला जायचंय आधी ते आपल्याला आहे ना, त्यामुळे आज लवकर काम नाही आटपायचंय. आज निवांत उपटूनच घेऊ आपण. आज हजार भाजी झाल्याशिवाय.
नाही नाही, आज लवकर काम, लवकर काम आटपाय.
हा
नाव म्हणले का
हा
नेताजी म्हणाला नेताजी.
देवाचा पवाडा म्हणला.
<laughs>
नाही गाणं आता आणायचं त्या नाही का आरोग्य चालू राहतं.
हा
आरोग्य पाहिला.
कसं कसं
कस करते आजी नरेश बाबा, सांग ना.
कॅमेरा.
पाऊस पडल्यानं लय जड चालली, पण चिकट चिकट झाली मस्त. हिला मुळ्या चांगली नसत्या आता तर ती भाजी कशी दिसली असती. मी आता थोडीच
पाऊस असताना अशी तूर बनून ती
मगच लागत गेल्या
लय फरगड येतील आणि लय माल लागतो आईच्या तुरीला.
हिच तुरीच बी कोणतं दादा हे?
कृष्णाच्या याच्यात ते लहान ट्रॅक्टर आहे ना, त्यांना वर पडत आहे.
वरमाडाच येते आपल्याला शेंगाच न्यायचे विकायला डायरेक्ट
म्हणजे
म्हणजे तूर नाही करायची,
तूर नाही तयार करायची.
भारी ना.
दिवाळीच्या टायमाला.
<laughs>
अरे यार,
सुट्टे थोर.
सुट्ट्यातच येतो.
बरोबर आहे आयडिया.
आषाढी दिवशी भाजी काढायची आता.
सुट्ट्याच्या आवली
ही तूर आहे ना,
दिवशी
गेलो नव्हतं का आपण शिवरात्री
त्याला माती लावी इकडं.
शिवरात्रीला राहते उन्हाळा असल्यामुळं.
ही आमची तूर आहे ना, ही काही तुरी बिरी डाळ करण्यासारखी नाही विकायला न्यायची.
तशी नसती लई गोळा घेत असते, लई जास्त आधी.
हिच्या शेंगा आल्या का वरमडायच्या आणि मंडीला न्यायच्या, किलोन विकतात त्या मस्त उकडून खायला लोकांना
मार्केटला? नाही, मंडीत नाही, ती व्यापारी येते इथं.
घेऊन जातील. बघा किती सोपं, एका दिवशी पण पूर्णच्या पूर्ण जाऊ शकते. हात मातीनं चकळा कपडे सगळं चांगलं, पण जिथं बैलाच पाय पडेल ते चांगली उगली बरं का.
बाहेर चौक.
पाणी तुंबलं तिथं.
बैलाच खुरवायला जाऊन देतो,
हा
बैलाच खुरा व्हायला जाऊन देतो का वावर का लाय बैल.
बघा की बैलाचा खुरा जिथं बैलाचा पाय पडलेला ना तिथं हाईट किती वाढली आणि गच्च भरून आलीस तिथं तिथं. बरोबर म्हणतो, बैलाचा खुरा लक्ष्मी राहते काय, वाया नाही जाऊ दे.
आता सोडले ट्रॅक्टर.
आत्ता गेले होते, बैला आणले हाणले बी चालले बी जिकडं तिकडं जायचो.
हे असं मेथीवर पाणी झालं ना,
आमची 10 वर्ष चलक
पाऊस पडला आणि पाणी आलं ना, त्याच्यामुळं
ढवळ बैल होता होती कोणाच तरी होतं बघायचो.
बांगड्या भरल्या, सगळंच भरलं.
पण बैल ठेवायला कुठं
सर किती चांगला आहे आपला.
नाही ते दोघं आपण सारखेच एकमेकाला विचारले ते लगे पटकन दोघ साऱ्या वावरात.
सरकारला बट्यापेक्षा ना ढोराले माझी लागली म्हणते.
<laughs> मग ते ना त्याने मस्त सारखं राहते.
आपला बी बैल द्यायचं दादा तिकडं.
मी बोललो दादा तिकडे मुकत जरा
येतो आहे ना डोंगराला म्हणून खायला.
ते नाही काम नसलं का?
त्यांचं दोघं जास्त टाइम सोबत घालणार, मग जरा ते जावं एकत्र येतात का आणखीन चांगलं वागत आहे ना.
शेवटी भाऊ ते.
<laughs>
मग आता काय नाही आपण पंक्तीत म्हणतो का ती एक सुरू करा.
पंक्तीत का श्लोक का?
हा श्लोक पहा आता ऐक श्लोक आता बसून उभा मग तुम्हाला जसं
बर बर, बसून बोलू का उभा राहू?
इथे या, इथे या.
आवडत या बस बसा
बसा.
बैलाचं गाणं म्हणता का?
पहिला तर कशाला परमार्थाचं नाही एखादा श्लोक एखादा पंक्तीतला बोलायचं का आता?
बर हे याच पंक्तीचं श्लोक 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 म्हणता काय नाही.
हा बोला.
हा आणि संध्याकाळी उद्या पाहून घेऊ आवाज यायचा
आमच्याकडं नेताजी बाबा आलेले आहेत. आता आबांचं गाणं तुम्ही ऐकलं ना बैलावरच, आता त्यांचेच मोठे भाऊ,
त्याच्या भावाचं
हां,
त्यांचे मोठे बंधू, मोठे लहान
करायचं का सुरू?
मोठे मोठे
हा
हरीच्या हाती रंगीत काठी, हरीच्या हाती रंगीत काठी, इठू नाचतो आपले वाळवंटी, इठू नाचतो आपले वाळवंटी, तू राखविला तुळशी मंजरीचा, असा विठोबा पाहिला पंढरीचा, पंढरीनाथ महाराज की
करा.
जय.
जय.
आता द्या वाढून. कसं कसं योगेश?
मी आता लवकर
अरे रावणा रावणा राज गंभीर केले, रावणा रावणा राज गंभीर केले, सीता सारखे रत्न चोरून नेले, सीता सारखे रत्न चोरून नेले, सीता सारखे रत्न तुला पचेना, रामा सारखे राज्य तुला मिळेना.
हा हा हे पहा हात करा हात.
प्रभू रामचंद्र महाराज की जय.
राज की जय.
पहा बरं.
बोलो बाबा.
बोला ना.
क्या बोले?
असं हसत खेळत काम करत गप्पा गोष्टी करत काम पण होतं. आत्ताच पावसाचा सडाका येऊन गेल्यामुळं भाजी ओली झाली आहे, त्यामुळं हा उपटताना निसटतीये. पण गप्पा मारत मारत सगळेजण मस्त आपलं काम पण करत होते, एकमेकांशी गप्पा पण मारतात. आणि हे आंतरपीक आहेत जे दिसतीयेत ना, तुरीला पण छान आली बघा. तुरीचे पण कोंब चांगल्या करकरीत आघारी काढतीये ती, त्यामुळं अजून भारी वाटतायत. कारण अजूनही पाणी नसल्यामुळं ती पाहिजे तशी ग्रो नाही झाली आहे, पण नक्कीच होईल. आता पावसाची सुरुवात झाली आणि मस्त देव आमच्यावर पाऊस पाठवणार आहेत तू, आणि नदीला पाणी पण येणार आहे, खळखळ नदी वाहणार आहे. झरे आता आमच्याकडं पण सुरू होतील लवकरच. आणि तुमच्याकडं पाऊस कसा आहेत, किती आहेत, काय आहेत, काय पिकं आहेत, सगळं कमेंट्समध्ये लिहू शकता. त्यामुळं बाकीच्यांना पण कळतं कोणत्या भागामधून काय. आणि अजून एक, कोणत्या भागातून तुम्ही व्हिडिओ बघतायत, तुमचं सिटी जिल्ह्याचं नाव किंवा गावाचं नाव नक्की लिहा. मलाही जाणून घ्यायला आवडेल की आमचे व्हिडिओ कुठून बघितला जाता. आणि तुम्ही अशा आंतरपिकं घेऊ शकता. त्यामुळं काय होईल की तुमच्या हे बघा आता तूर कधी निघन खूप उशिरा, तिचे पैसे हातात यायला लागेल खूप वेळ. पण आता ही मार्केटला जाणार, वावर खालीच पडलेला असणार, तर ती लगेच तुम्हाला ताजे पैसे उद्या सकाळीच 800 रुपये शेकडा चालली आहे.
पहिले किती पप्पा?
भारी ना? तर तुम्ही असं करू शकता बघा.
75.
आणि पलीकडनं पण अजून वावर रिकामं आहेत, त्याच्यात पण टाकायचे आहेत आम्हाला.
10.
हे आटपलं की लगेच ते, आणि याच्यामध्ये वावर तयार करून परत धनी टाकणार आम्ही, म्हणजे कोथिंबीर.
किती लागते आता?
15.
मग झालं, आपल्या घर जायचंय ना?
5, 6, 7, 8, 9, 10, 20 झाल्या या.
75 म्हणे ना.
25 झाले का? बस.
हा झाला 25.
बस झाले आता मग. एखादी पण शिल्लक नको टाकू.
न्यायची असेल ना भाजी.
हो मग. तर 400 भाजी आम्ही काढली आहेत. सगळ्यांना लग्नाला जायचं होतं, त्यामुळं आज लवकर बंद केलं. 400 भाजी काढून धुवून, आज पाऊस नाही आहे.
तू सर का आधी.
मागच्या वेळेस फार फजिती झाली होती आमची पाऊस, आणि आज सुट्टी दिली आहे, पण त्या दिवशी ना सगळं भिजलं होतं, तुम्ही पाहिलं सर्वांनी. पण आज थोडा आला आणि निघून गेला. मग आता इथं धुवून घेतोय आणि धुतल्यानंतर तिला पालथं मारायचं आहे. पालथं मारलं की मग ती पाणी निथरून जातं आणि निथरल्यानंतर जुडी एकदम अगदी मोकळी होते, व्यवस्थित सुकल्या जाते आणि त्यानंतर ती मार्केटला नेण्यासाठी तयार होते. तर आता आपण सगळ्या धुवून झालेल्या आहेत आणि तिकडं लावून पण झालेल्या आहेत. मी धुवून दिल्या, योगेशनी लावून दिल्या आणि काम आटपलं. कसलं भारी ना. आणि आता हे काम आटपलं तर आता आम्हाला घराकडे जायचं आहे, कारण रेडी होऊन लग्नाला जायचं आहे, संध्याकाळचं लग्न आहेत.
चला आपण त्या झाडाला पाणी टाकू.
<coughs> पण आहे ना, आम्ही झाडं लावले होते बघा गोठ्यात, मस्त नंदी बसलेला आहेत आमचा. आणि हे झाल्यानंतर हे पाणी आता फेकून नाही देते. आमच्याकडं पाणी अजून पण खूप जपून वापरतात. तेच पाणी आम्ही तिकडं वालाची झाडं लावली होती बघा, त्या वालाच्या झाडांना पाणी नेऊन टाकते. आणि ते थोडंसं रिमझिम पावसामुळं मस्त तो पण शिलगला आहे, तर त्याला परत पाणी दिलं तर अजून चांगलं आहे, कारण काळं पाणी असतं हे, तर ते भारीच असतं.
ए मुंगूस याच्या माग.
वरचं पण लागतं, काळं गोरं दोन्ही लागतात, बरोबर आहे की नाही? तर इथं बघा, आणि इथं मुंगूस दिसला. आज आमचं काम भारी होणार.
पत्रा माग.
मुंगूस मामा तोंड दाखव तुला रामाची शपथ, असं म्हणून बरेच जण लहानपणी ओरडायचे. पण आता ते गेलं बघा, तिथं लपलेलं होता आणि त्यांचं घरच आहे तिथं.
मग काय पाणी होती काय त्याच्यावर?
आता हे झाड वेल इतक्या सुंदर येतील आणि तोड खाल्ल्या जाणार नाही एवढे त्याला हे येतील शेंगा. तर परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.